एक मुलगी कलेक्टर झाल्यानंतर ती तिच्या सरकारी गाडीने एका मोठ्या बंगल्यासमोर जाऊन थांबते. ती गाडीतून उतरते आणि घराची बेल वाजवते. बेल वाजवल्यानंतर घरातून एक वृद्ध व्यक्ती बाहेर येतो आणि विचारतो, बाळा, तू कोण आहेस आणि तुला कोणाला भेटायचे आहे? कलेक्टर मॅडम त्या व्यक्तीला एका व्यक्तीचं नाव सांगते, पण वृद्ध व्यक्ती सांगतो की ते लोक इथे राहत नाहीत आणि खूप आधीच इथून निघून गेले आहेत. याबद्दल त्याला अधिक माहिती नसते. हे ऐकून कलेक्टर मॅडम निराश होऊन गाडीत बसते आणि निघून जाते. कलेक्टर मॅडम ज्या व्यक्तीबद्दल माहिती घेत होती ते कोण होते आणि असे काय कारण होते ज्यामुळे त्यांना न भेटल्याने कलेक्टर मॅडम निराश झाली होती? यामागील संपूर्ण कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उत्तर प्रदेशच्या एका जिल्ह्यातील एका कॉलेजची गोष्ट आहे. या कॉलेजमध्ये निर्मल नावाचा विद्यार्थी शिकत होता. निर्मलच्या वडिलांचा मोठा व्यवसाय होता आणि त्यांच्याकडे भरपूर पैसा होता. निर्मलला पैशांची कधीच कमी नव्हती. तो गाडीतून कॉलेजला यायचा जायचा आणि खूप आनंदाने कॉलेजमध्ये वेळ घालवायचा. एका दिवशी निर्मल आपल्या वर्गात बसलेला असताना त्याची नजर त्याच वर्गातील एका मुलीवर पडते, जिचं नाव शिखा असतं. शिखा मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली असते. तिचे वडील सरकारी शिक्षक होते, पण ती अभ्यासात खूप हुशार होती. एक दिवशी शिक्षक काही प्रश्न विचारत असताना आणि शिखा उत्तर देण्यासाठी आपल्या जागेवर उभी राहते, तेव्हा निर्मलची नजर शिखावर खिळून राहते. शिखा दिसायला खूप सुंदर असते आणि निर्मल तिला पाहताच पहिल्या नजरेत प्रेमात पडतो. निर्मल काहीही करून शिखाशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. हळूहळू वेळ जातो. निर्मल रोज शिखाला वर्गात बघत राहतो. 6 महिने अशा प्रकारे कॉलेजमध्ये जातात. अचानक एक दिवस निर्मलला शिखाशी बोलण्याची संधी मिळते. शिखा त्यावेळी कॅन्टीनमध्ये बसलेली असते आणि तिच्या आजूबाजूला कोणीच नसतं. त्यामुळे निर्मल संकोचत शिखाकडे जातो आणि तिला बोलायला लागतो. शिखाला आधीपासूनच माहीत असते की निर्मल श्रीमंत आहे, त्यामुळे ती त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करते. ती विचार करते की तो पैसेवाला आहे, कदाचित माझा गैरफायदा घ्यायचा विचार करत असेल. पण त्यावेळी निर्मल धीर करून त्याच्या मनातील गोष्ट शिखाला सांगतो. तो म्हणतो, शिखा, मी पहिल्यांदा तुला पाहिलं तेव्हापासून तू सतत माझ्या डोळ्यांसमोर येतेस. मला असं वाटतं की मला तुझ्यावर प्रेम झालं आहे. हे ऐकून शिखा ज्या गोष्टींचा विचार करत होती ती तिच्या मनात पुन्हा पुन्हा येऊ लागते. ती विचार करते की हा खरंच माझा गैरफायदा घ्यायचा विचार करत असेल आणि म्हणून माझ्यासमोर खोटं प्रेम व्यक्त करत असेल. ती निर्मलला स्पष्टपणे नकार देते आणि म्हणते, निर्मल, पहा, माझे वडील खूप गरीब आहेत, त्यामुळे आपल्या एकमेकांशी अशा प्रकारे बोलणं योग्य नाही. जर माझी बदनामी झाली तर खूप काही वाईट होईल. असं बोलून शिखा तिथून उठून निघून जाते आणि निर्मल मनात खूप विचार करू लागतो. तो विचार करतो की शिखा त्याच्याबद्दल चुकीचं समजते आणि यामुळेच तिनं असं बोललं.
शिखाला विश्वास बसण्यासाठी तो वारंवार तिच्यासमोर अशा गोष्टी करतो ज्या पाहून शिखालाही हळूहळू त्याच्याबद्दल प्रेम वाटायला लागतं. जसं की इतरांची मदत करणं, कॉलेजमध्ये ज्युनियर्सचं रक्षण करणं. हे पाहून शिखा इम्प्रेस होते आणि हळूहळू निर्मलशी बोलायला लागते. निर्मल पुन्हा एकदा शिखाला आपल्या प्रेमाची कबुली देतो आणि शिखा त्याच्या प्रेमाला स्वीकारते. ती सांगते की हो निर्मल, मलाही तुझ्यावर प्रेम आहे आणि आपण दोघं एकत्र राहू. त्यानंतर निर्मल आणि शिखा कॉलेजमध्ये एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवू लागतात आणि हळूहळू त्यांच्या नात्याबद्दल कॉलेजमधील बहुतेक लोकांना माहिती होते. त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होतं आणि ग्रॅज्युएशन झाल्यावर निर्मल शिखाला म्हणतो की शिखा, आता आपण दोघांनी लग्न करायला हवे. हे ऐकून शिखा म्हणते, निर्मल तू म्हणतोस ते खरं आहे, पण मला वाटते तुझे घरचे हे लग्न मान्य करणार नाहीत, कारण माझे वडील एक साधे शिक्षक आहेत आणि तुझे वडील करोडपती आहेत, त्यामुळे ते नकार देतील. यावर निर्मल तिला सांगतो, नाही, अशी काही गोष्ट नाही, मी याबद्दल माझ्या वडिलांशी बोलेन आणि काही अडचण येणार नाही. निर्मल आपल्या घरच्यांशी बोलतो की कॉलेजमध्ये शिकत असताना त्याला शिखा नावाच्या मुलीवर प्रेम झाले आहे आणि तो तिच्याशी लग्न करू इच्छितो. हे ऐकून त्याचे वडील आतून खूप विचार करतात, कारण ते एक करोडपती होते आणि त्यांना श्रीमंतीचा खूप अहंकार होता. पण त्यांनी आपल्या मुलाला याची जाणीव होऊ दिली नाही आणि म्हणाले, ठीक आहे बेटा, मी एके दिवशी तुमच्या लग्नाबद्दल बोलायला जाईन, तू तिचा पत्ता मला दे. हे ऐकून निर्मल खूप आनंदी होतो आणि लगेचच शिखाला फोन करून सगळी माहिती सांगतो. तो सांगतो की शिखा, पिताजी लग्नासाठी तयार झाले आहेत आणि ते लवकरच तुमच्या घरी बोलणी करायला येणार आहेत. हे ऐकून शिखा आनंदित होते आणि आपल्या वडिलांना निर्मलबद्दल सांगते. शिखाचे वडील तिला सांगतात की बाळा, समाज काय म्हणेल हे वेगळं, पण जर तुला खरंच त्याच्यावर प्रेम असेल तर मला या लग्नाला काहीच हरकत नाही. काही दिवसांनी निर्मलचे वडील त्यांच्या अलिशान गाडीत बसून शिखाच्या घरी पोहोचतात. शिखाचे घर दुसऱ्या जिल्ह्यात एका गरीब भागात होते. निर्मलच्या वडिलांच्या महालासमोर ते घर अगदी सामान्य होते. शिखाच्या वडिलांना आधीच माहिती होते की आज निर्मलचे वडील येणार आहेत, त्यामुळे त्यांनी आदराने त्यांचे स्वागत केले. त्यांना घरात बसवले, चहा नाश्ता दिला. पण घरातील वस्तूंची अवस्था पाहून निर्मलचे वडील संतापले. बोलता बोलता त्यांनी आपल्या श्रीमंतीचा रौब दाखवायला सुरुवात केली आणि शिखाच्या वडिलांना म्हणाले, तुमच्या मुलीने माझ्या मुलाला सांगायला हवं की ती त्याच्यावर प्रेम करत नाही. यासाठी तुम्हाला जितके पैसे हवे असतील तितके घेऊन जा, पण माझ्या मुलाचं लग्न तुमच्या मुलीशी होऊ शकत नाही. हे ऐकून शिखाच्या वडिलांना खूप आश्चर्य वाटतं, कारण त्यांना वाटत होतं की तो लग्नाची चर्चा करायला आला आहे, पण प्रत्यक्षात तो आपल्या पैशाचा अभिमान दाखवण्यासाठी आला होता, जेणेकरून आपल्या मुलाला या मुलीकडून दूर करता येईल.
त्यानंतर शिखाच्या वडिलांनी त्याला सांगितलं, बघा साहेब, तुमच्याकडे जितका पैसा आहे तितका आमच्याकडे नाही. जर तुम्ही पैशाच्या जोरावर आम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल तर ते शक्य नाही. पण तरीसुद्धा जर तुम्हाला काही अडचण असेल तर मी माझ्या मुलीला स्पष्ट सांगेन की तिचं तुमच्या मुलाशी लग्न होऊ शकत नाही आणि तिने त्याला विसरून जावं. ही गोष्ट शिखा आत बसून ऐकते आणि तिला सगळं समजतं. आत बसलेल्या शिखाला खूप दुःख होतं आणि ती हुंदके देऊन रडायला लागते. इकडे निर्मलचे वडील तिथून निघून जातात आणि म्हणतात, तुम्ही माझ्या गोष्टीच्या मान्य केल्याबद्दल खूप धन्यवाद. असं म्हणत ते आपल्या गाडीत बसतात आणि तिथून निघून जातात. ही सगळं गोष्ट ऐकून शिखा पूर्णपणे कोसळते. त्याचवेळी शिखाचे वडील तिच्याजवळ येतात आणि तिला समजावत म्हणतात, बेटा, हे श्रीमंत लोक आहेत, त्यांच्या मनात पैशाचा इतका अहंकार आहे तर त्यांच्या मुलातही तोच असेल. तुला त्याला नकार द्यावाच लागेल, तुला त्याच्यासोबत लग्न करता येणार नाही. शिखा गेल्या 2.5 वर्षापासून निर्मलला ओळखत होती, पण आता निर्मलच्या वडिलांनी जी इच्छा व्यक्त केली आणि तिच्या वडिलांनी तिला जे सांगितलं ते कुठेतरी तिला खरं वाटत होतं. त्यामुळे शिखा निर्मलला फोन करते आणि त्याला विसरण्यास सांगते. निर्मल ही गोष्ट ऐकून विचारतो, शिखा असं काय झालं? आपण गेल्या 2.5 वर्षापासून एकमेकांना चांगलं ओळखतो, मग तू मला तुझी अडचण सांगू शकतेस. पण शिखा त्याला काहीही सांगण्यास नकार देते आणि फोन कट करते. ती फक्त इतकंच म्हणते, आजपासून मला फोन करू नकोस, मी तुला ओळखत नाही आणि तू मला ओळखत नाही. ही गोष्ट ऐकून निर्मलला खूप आश्चर्य वाटलं की असं काय झालं जेणेकरून शिखा स्वतःच लग्नासाठी नकार देत आहे. थोड्याच वेळाने निर्मलचे वडील तिथे येतात आणि निर्मल विचारतो, पिताजी तिथे असं काय झालं होतं की शिखाने मला लग्नाला नकार दिला? त्यावर निर्मलचे वडील सांगतात, बेटा तिच्या घरात तुझं लग्न होऊ देऊ शकत नाही. त्यांचं घर खूप लहान आहे आणि ते लोक आपल्यासमोर खूप गरीब आहेत, त्यांच्याशी आपली तुलना होऊ शकत नाही, त्यामुळे तिने तुला विसरणं हेच योग्य आहे. निर्मल जेव्हा ही गोष्ट ऐकतो तेव्हा तो आपल्या वडिलांना म्हणतो, बाबा असं होऊ शकत नाही, मी त्या मुलीवर प्रेम करतो आणि मी तिच्याशीच लग्न करीन. पण त्याचे वडील त्याला स्पष्टपणे सांगतात, मी नाही इच्छित की तू त्या मुलीशी लग्न करावं. जर तू असं केलंस तर मी स्वतःला या जगातून संपवून घेईल. हे ऐकल्यावर निर्मल मोठ्या असमंजस पडतो. एकीकडे त्याचं 2.5 वर्षापासूनचे प्रेम होतं ज्याच्यावर तो खूप प्रेम करायचा आणि दुसरीकडे त्याचे आयुष्यभराचे प्रेम होते ज्याला त्याने लहानपणापासून ओळखले होते आणि ज्याचे बोट धरून तो चालायला शिकला होता. काही वेळ विचार केल्यानंतर निर्मल ठरवतो, जर तुम्हाला माझं त्या मुलीशी लग्न करायचं मान्य नसेल तर मी तिच्याशी लग्न करणार नाही, पण तुम्ही हे ऐका, तिच्याशिवाय मी कोणाशीच लग्न करू शकत नाही आणि मी आयुष्यभर असाच राहीन. निर्मलच्या वडिलांना ऐकून थोडासा धक्का बसतो, पण ते विचार करतात की कदाचित त्याचं नुकतंच हृदय तुटलं आहे म्हणून तो असं बोलतोय.
मग ते म्हणतात, ठीक आहे, जर तुला लग्न करायचं नसेल तर नको करू, पण त्या मुलीशी तुझं लग्न या घरात मी कधीच होऊ शकत नाही. ही गोष्ट ऐकल्यावर निर्मल खूप त्रस्त होतो. तो दिवसभर आपल्या खोलीतच राहतो, कुणाशी फारसं बोलत नाही आणि मित्रमैत्रिणींनाही भेटायला जात नाही. पूर्वी जो निर्मल आपल्या मित्रांसोबत वेळ घालवायचा तो आता पूर्णपणे बदललेला असतो. त्याच्या वडिलांना त्याची अवस्था पाहून वाईट वाटतं आणि ते विचार करतात की कदाचित त्याचं त्या मुलीशी लग्न लावून द्यावं. पण त्यांच्या मनातील पैशांचा अभिमान त्यांना थांबवतो. त्यामुळे ते वारंवार त्या मुलीशी लग्न लावण्याचा विचार सोडून देतात. ते आपल्या मुलाला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतात, पण मुलगा त्यांचं काहीच ऐकत नाही. अशा रीतीने 3 वर्ष निघून जातात. या 3 वर्षात ना निर्मलने शिखाला कधी फोन केला ना तिला पूर्णपणे विसरू शकला. निर्मलचे वडील त्याला जबरदस्तीने कार्यक्रमांमध्ये घेऊन जायचे, पण निर्मलचं कुठेच मन लागत नसे. तो फक्त गप्प राहून फंक्शनला जाऊन परत यायचा. निर्मल आपल्या संपूर्ण कुटुंबासह एका समारंभाला गेला होता. परत येत असताना त्याचे वडील त्याच्या मुलीला विषयावरून धमकावू लागले आणि म्हणतात, तू खूप चुकीचं केलं आहेस, ज्यामुळे आम्हाला खूप दुःख झालं आहे. त्यावर निर्मल त्यांना पुन्हा तीच गोष्ट सांगतो जी त्याने काही दिवसांपूर्वी आपल्या वडिलांना सांगितलेली होती. ही गोष्ट ऐकून वडील थोडेसे त्रासलेले दिसतात आणि गाडी अधिक वेगाने चालवायला लागतात. ते म्हणतात, मी तुला लहानपणापासून मोठं केलं, पण तू माझं अजिबात ऐकलं नाहीस. तू फक्त तुझ्या मनाचं करायचं ठरवलं आहे. यावर निर्मलची आई त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, बाळा, तुझ्या वडिलांचं म्हणणं योग्य आहे. त्यांची गोष्ट मान्य कर आणि त्यांची भावना समजून घे. पण निर्मल स्पष्ट शब्दात सांगतो, आई, मी काही असं करणार नाही. गाडीत बाप लेकांमध्ये वाद सुरू असतो आणि आई शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी वडिलांचं रस्त्याकडे लक्ष जात नाही आणि अचानक गाडीचा भीषण अपघात होतो. निर्मलला शुद्ध येते तेव्हा त्याच्या पायाला गंभीर दुखापत झालेली असते. त्याची आई अपघातात मरण पावलेली असते आणि वडील शेवटच्या श्वासांवर असतात. निर्मल धावत वडिलांकडे जातो आणि त्यांना गाडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, पण वडील त्याला थांबवत म्हणतात, बाळा, मला गाडीतून बाहेर काढू नकोस. माझी वेळ आली आहे आता. मी आता जिवंत राहणार नाही. पण मी या जगातून जाण्याआधी तुला एक गोष्ट सांगायची आहे. त्यावर निर्मल म्हणतो, नाही बाबा, आधी तुम्हाला बाहेर काढतो, मग आपण बोलू. पण वडील त्याला थांबवत म्हणतात, बाळा, बऱ्याच दिवसांपासून मी विचार करत होतो की तुझं त्या मुलीसोबत लग्न व्हावं, पण माझ्या अहंकारामुळे मी तुला कधी सांगू शकलो नाही. आज तुला सांगतो, त्या मुलीसोबत लग्न कर. मी आता देवाकडे चाललो आहे आणि माझा अहंकार माझ्यासोबतच जाईल. हे ऐकून निर्मलच्या डोळ्यात अश्रू येतात आणि तो वडिलांना बाहेर काढतो आणि थोड्याच वेळात ॲम्ब्युलन्स येते.
आणि निर्मल आईवडिलांना रुग्णालयात घेऊन जातो. काही वेळाने डॉक्टर त्याच्या वडिलांचाही मृत्यू झाल्याचं सांगतात. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर निर्मल पूर्णपणे कोसळतो आणि खूप दुःखी होतो. हळूहळू त्याच्या पायांचा उपचार पूर्ण होतात, पण त्याला कळतं की तो आयुष्यभरासाठी अपंग झाला आहे. त्याच्या पायात अशी त्रुटी निर्माण झाली आहे की तो पुन्हा पूर्वीसारखं जीवन जगू शकणार नाही. त्याला आयुष्यभर कोणाचा तरी आधार घ्यावा लागणार आहे. त्यानंतर तो विचार करू लागतो की शिकाशी का बोलू नये आणि आता तिच्याशी लग्नच करावे, कारण वडिलांची शेवटची इच्छा हीच होती. त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांनी मला सांगितले होते की तू नक्कीच त्या मुलीशी लग्न कर. तो आपला फोन काढतो आणि शिकाशी बोलायला लागतो, कारण याला बऱ्याच दिवसांचा अवधी झाला होता. तो विचार करतो की कदाचित शिकाचे लग्न झाले असेल आणि आता त्याच्याकडे कोणताही चान्स उरला नाही. निर्मल फोन लावतो पण शिकाचा नंबर काही मिळत नाही. मग तो एका कॉमन फ्रेंडला फोन करतो जी शिकाला चांगली ओळखत असते. तिच्याकडून तो शिकाची माहिती विचारतो. ती मैत्रीण त्याला सांगते की शिका सध्या कलेक्टर झाली आहे आणि तिचे ट्रेनिंग चालू आहे. हे ऐकून निर्मल खूपच आश्चर्यचकित होतो. तो विचार करतो की आता मी तिच्याशी लग्नाबद्दल बोललो तर ती मला नकार तर देणार नाही ना, पण मी आता अपंग आहे, तिच्यासाठी लायक नाही. हे विचार करून तो फोन ठेवून देतो आणि स्वतःला एक गुमनाम आयुष्य जगायला लावतो. हळूहळू जवळपास एक वर्षाचा कालावधी संपतो आणि या वर्षाच्या आत निर्मलचा संपूर्ण व्यवसाय ठप्प होतो. तो आपल्या व्यवसायाकडे लक्ष देत नाही ना त्याला कुठेही काही करण्याची इच्छा राहते. तो घरीच पडून राहतो आणि दिवसरात्र दारू पितो. त्यातच त्याने आपले घरसुद्धा विकून टाकले होते, ज्या घरात तो आपल्या वडिलांसोबत राहत होता. घर विकल्यानंतर निर्मल तिथून निघून जातो आणि त्या पैशांसोबत इथे तिथे भटकत राहतो. याच दरम्यान शिकाची ट्रेनिंग पूर्ण होते आणि तिची एका ठिकाणी नियुक्ती होते. ती तिथे जाऊन आपली कामकाज पाहू लागते, पण तिच्या मनातून निर्मल काही केला जात नाही. त्यामुळे ती थेट आपली गाडी घेते आणि निर्मलच्या घरी पोहोचते. ती दार ठोठावते तेव्हा आतून दुसराच माणूस बाहेर येतो आणि सांगतो की निर्मलने हे घर खूप आधीच विकून टाकले आहे आणि तिथून निघून गेला आहे. शिका निर्मलचा शोध घेण्याचा प्रयत्न करते आणि जवळपास एका महिन्यानंतर तिला निर्मलबद्दल माहिती मिळते. निर्मल आपलं घर सोडून एका गरीब वस्तीत राहत होता, जिथे तो इकडे तिकडे लहान सहान काम करून आपला वेळ घालवत होता. त्यानंतर शिका त्याचा योग्य पत्ता शोधते आणि थेट त्याच्या घरापर्यंतच पोहोचते, जिथे निर्मल सध्या राहत होता. निर्मल त्यावेळी घराच्या आतच बसलेला होता आणि जसे त्याने शिकाला आपल्या घराच्या दरवाजावर पाहिले तो लगेचच नजर चुकवू लागतो. निर्मलने स्वतःची अवस्था पूर्णपणे खराब करून ठेवली होती. तेव्हा शिका त्याच्याकडे येते आणि म्हणते, निर्मल, ही काय अवस्था करून ठेवली आहे? तू कसा होता आणि आता स्वतःला आरशात बघ, तुझी काय हालत झाली आहे.
पण जो निर्मल आहे तो तिला नकार देतो आणि म्हणतो, कोण निर्मल? असा निर्मल मी निर्मल नाही आहे. बघा, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे. इथे कोणताही निर्मल नावाचा व्यक्ती राहत नाही. खरं तर निर्मलने शिखाला ओळखले होते, पण तरीही तो तिला ओळखण्यास नकार देत होता. त्यानंतर शिखाच्या डोळ्यात अश्रू येतात. निर्मलची अशी अवस्था बघून त्याच्या तोंडून अशी गोष्टी ऐकून ती त्याला म्हणते, निर्मल, मी अशी काय चूक केली आहे की तू मला ओळखण्यास नकार देतो आहेस? काय अजूनही तू त्या गोष्टींसाठी रागावला आहेस जी गोष्ट मी तुला त्या दिवशी सांगितली होती? पण निर्मल अजूनही नकार देतो आणि म्हणतो, मी तुम्हाला आधी ओळखतच नाही आणि तुम्ही कोणत्या गोष्टीचा उल्लेख करत आहात मला काहीच माहीत नाही. कोण निर्मल, कसा निर्मल आणि कोणाचा निर्मळ? तुम्ही इथून निघून जा, तुमच्यासाठी तेच योग्य होईल. तेव्हा शिखा निर्मलचा हात उचलते आणि आपल्या डोक्यावर ठेवते. ती म्हणते, जर तू निर्मल नसशील तर माझ्या डोक्यावर हात ठेवून या गोष्टीची शपथ घे की तू निर्मल नाहीस आणि मी चुकीच्या व्यक्तीला निर्मल म्हणून हाक मारत आहे. हे ऐकताच निर्मलच्या डोक्यातून अश्रू वाहू लागतात आणि हे सिद्ध करतं की तो निर्मलच होता. त्यानंतर शिखा त्याचे अश्रू पुसते आणि त्याला विचारते, निर्मल, शेवटी तुझ्यासोबत असे काय घडले की तुझी अशी अवस्था झाली आहे? तू मला ओळखण्यासही नकार दिला. त्यावर निर्मल तिला आपली संपूर्ण कथा सांगतो आणि म्हणतो, शिखा, आता मी तुझ्या लायकीचा राहिलो नाही. माझ्या एका पायाला अशी समस्या झाली आहे की मला आयुष्यभर दुसऱ्याच्या आधाराने चालावं लागेल. छोटे मोठे काम करूनच मी गुजराण करत आहे आणि माझं आयुष्य काढत आहे. त्यामुळे माझ्यासोबत तुझं आयुष्य खराब करू नकोस. इथून निघून जा आणि मला पूर्णपणे विसरून जा. पण शिखा त्याला सांगते, निर्मल, आज मी कलेक्टर बनले आहे ते फक्त तुझ्यामुळे. जर तुझ्या वडिलांनी त्या दिवशी आम्हाला गरीब असल्याची जाणीव करून दिली नसती तर कदाचित मी कधीच कलेक्टर बनले नसते. त्या दिवसानंतर माझ्यात एक वेगळीच जिद्द पेटली आणि मी ठरवलं की मोठी अधिकारी बनायचं आहे, जेणेकरून मी स्वतः तुझ्या वडिलांकडे आपल्या लग्नाविषयी बोलण्यासाठी जाऊ शकेन आणि त्यांना या नात्याला होकार देण्याशिवाय पर्याय उरणार नाही. तेव्हा निर्मल म्हणतो, शिखा, मला पण माहीत आहे की तू कलेक्टर बनली आहेस. जेव्हा तू कलेक्टर बनलीस तेव्हा मी तुझ्याबद्दल माहिती काढली होती आणि तुझ्याशी बोलायला विचार केला होता. पण जेव्हा पाहिलं की तू कलेक्टर आहेस आणि मी मात्र अपंग आहे तेव्हा तुझ्याशी बोलणं योग्य वाटलं नाही. याच कारणामुळे आजपर्यंत मी तुझ्यापासून लपून राहत होतो. निर्मलच्या गळ्याला एकदम शिखा लपेटून घेते आणि म्हणते, निर्मल, आता तू काळजी करू नकोस. जे झालं ते विसरून जा, पण मी फक्त तुझ्याशीच लग्न करीन. असं सांगून शिखा निर्मलला तिच्यासोबत घेऊन जाते आणि थेट एका चांगल्या सलूनमध्ये घेऊन जाते. सलूनमध्ये नेल्यावर ती त्याला व्यवस्थित तयार करते आणि तयार केल्यानंतर तिच्या वडिलांशी त्याला भेटवते.
शिखाचे वडील या लग्नाला बिलकुल विरोध करत नव्हते, त्यामुळे त्यांनी या दोघांच्या लग्नासाठी मान्यता दिली. शिखाच्या वडिलांच्या देखरेखीखाली दोघांचे लग्न होते. लग्न झाल्यानंतर शिखा निर्मलला तिच्यासोबत ठेवते आणि त्याच्यासाठी एक छोटा व्यवसाय सुरू करते. निर्मल आता दारू पिणेही सोडून देतो, कारण त्याच्या आयुष्यातील दुःख संपले होते. तो आता पत्नीसोबत हसत खेळत आयुष्य घालवत आहे. ही एक छोटीशी कथा आहे जिथे एका मुलाला एका मुलीवर प्रेम होते, पण मुलाच्या श्रीमंतीमुळे त्यांचे लग्न होत नाही. नंतर ती मुलगी कलेक्टर बनते आणि नंतर दोघांचे जीवन पुन्हा एकत्र येते. ते दोघे आनंदाने आयुष्य व्यतीत करतात.